मध्ये रेंज आहे का बघा जरा, चेक करा. तर मी तुम्हाला सकाळीच सांगितलेलं की हा येता गुरुवार आहे तो लास्ट आहे मार्गशीर्ष महिन्यातला आणि त्या दिवशी आहे अमावस्या, पण त्या दिवशी अमावस्या नाही आहे. सगळेजण म्हणतात की त्या दिवशी म्हणजे शेवटचा गुरुवार अमावस्या दिवशी आला, पण त्या दिवशी नाही आहेत. अमावस्या आली आहे शुक्रवार आणि शनिवार, म्हणजे 19 तारखेला पहाटे 5 वाजता प्रारंभ होतो आणि 20 तारखेला सकाळी 7 वाजून 13 मिनिटांनी अमावस्या संपते. म्हणजे हा मार्गशीर्ष महिन्यातला हा गुरुवार शेवटचा मार्गशीर्षचाच आहे, अमावस्या नाही आहे त्या दिवशी. तर उद्यापन करायचं आहे, कारण चौथा गुरुवार आहे मार्गशीर्षमध्ये, तर उद्यापन करायचं आहे आपल्याला. घरी कोणी सवाष्णी आली तर म्हणजे बोलवायचीच आहे, आणि कुणी जर असंच आलं म्हणजे न बोलवता आलं, त्यांना काहीतरी दिल्याशिवाय पाठवायचं नाही. मग काय द्याल तर दूध, चहा, काहीच नसेल नाही घेतलं तर मग एखादं फळ, नाही तर अगदीच काहीच नाही घेतलं तर साखर, याप्रमाणे काहीतरी द्यायचं आहे आणि त्यांना असं हे करून पाठवायचं, म्हणजे आनंदाने पाठवायचं आहे आपल्या घरातून, कारण त्या दिवशी आहे ना लक्ष्मी कोणत्या पण रूपाने येऊ शकते. असा आहे तो या गुरुवारच्या दिवसाचं महत्त्व. मार्गशीर्ष महिना सगळ्यांनाच माहिती आहे की खूप प्रभावी आहे. कुठलीही सेवा केली तर ती लाभदायक ठरते, फलदायी ठरते आणि त्याच्यासाठी आपल्याला खूप सेवा करायच्या आहेत. तिन्ही गुरुवार जर जमलं नसेल ना तुम्हाला व्रत करायला तर ह्या गुरुवारी करू शकता बरं का. पौष महिन्यात ॲक्च्युली करायचं नसतं, पण वर्षभर जर करणार असेल तर मग पौष महिन्यातलं उद्याच्या गुरुवारपासून कायमचं करू शकतं वर्षभर. पण तिन्ही गुरुवार काही कारणाने जमलं नसेल तरीसुद्धा उद्या पूजा मांडा. उपवास नाही जमला तरी चालेल, उपवास जमत नसेल ना नुसते पूजा मांडा आणि उद्यापन करा, नैवेद्य करा, खीरचा नैवेद्य दाखवायचा. माहिती आहे ना तुम्हाला लक्ष्मी माताला कमळाच्या फुलांची, सॉरी कमळाच्या मखानांची, म्हणजे कमळांच्या बिया असतात त्या मखाने, त्याची खीर आवडते. मग ती बनवायची आपल्याला मखाण्यांची खीर नैवेद्याला. मखाण्यांची खीर कशी बनवायची सगळ्यांना माहितीच असेल. तर मखाने भाजून घ्यायचे थोडेसे, अर्धे तसेच ठेवायचे अख्खे आणि अर्धे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आणि मग ते दूध चांगलं छान साठवायचं, त्याच्यात ड्रायफ्रूट्स टाकायचे. तुम्हाला हवं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही केशर, वेलची सगळं टाकायचं, टाकू शकता. आणि नंतर दूध छानपैकी आटलं ना, मग काय करायचं आहे आपल्याला, त्याच्यात त्या मखाण्याची पावडर आणि मखाणे टाकायचे. तर तुम्हाला मी सांगितलं की हा गुरुवार मार्गशीर्षमधला आहे. 19 20 तारखेला आपली अमावस्या आहे, त्यामुळे पौष महिना 21 तारखेपासून सुरू होणार आहे. त्यामुळे गुरुवार हा खूपच लाभदायी आहे, त्यामुळे सगळ्यांनी पूजा करायची आहे. आता कलशावरचा नारळ काय करायचा, त्याच्यातले पैसे काय करायचे, त्यातली सुपारी काय करायची ते सांगते. कलशावरच्या नारळाला जर तडा गेला असेल ना, तर उद्या म्हणजे गुरुवारी, उद्याच्या गुरुवारी येणार आहे शेवटच्या, तो नारळ तुम्ही बदलू शकता. आणि मग जो कलशावर ठेवणार आहात ना, त्या नारळाचा तुम्ही शुक्रवारी प्रसाद. आता अमावस्या दिवशी कोणी कोणी नारळ फोडत नाही, तर शुक्रवार शनिवारी नका फोडू नारळ, मग रविवारी त्याचा प्रसाद करून खावा. काय पण खावा, प्रसाद म्हणून खावा किंवा त्याचं काहीतरी बनवा, बर्फी वगैरे, मोदक काय बनवायचं ते आणि खावा, पण तो प्रसाद म्हणूनच खायचा आहे नारळ. तडा गेला असेल तर उद्या तोच नारळ पूजेला ठेवू नका. मग एखाद्या पाण्यात वाहून दिला तरी चालेल तो तडा गेलेला नारळ. आणि जे पैसे ठेवतो ना आपण, पैसा त्यातमध्ये टाकतो ना, तो आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकता तुम्ही किंवा तुमच्या पाकिटात ठेवू शकता, तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. सुपारी चांगली छानपैकी सुकवायची आणि आपण पूजेसाठी जे मांडणी करण्यासाठी जे वापरतो ना दरवेळेस, ओवाळताना पण घेतो बघा आपण, कोणाचा वाढदिवस असेल, बड्डे दिवशी आपण ओवाळायला घेतो ना औक्षण करताना, तेव्हा आपण ती सुपारी आपण वापरू शकतो. म्हणजे सुपाऱ्यांमध्ये ठेवून द्यायची, आपल्या नेहमीच्या पूजेसाठी आपल्याला लागते म्हणून ठेवून द्यायची. आणि आणि कलशातलं पाणी कुठे ओतायचं, फक्त तुळशीत नाही ओतायचं, कुठल्याही झाडाला ओतून टाकायचं. त्याच्या 5 पालव्या किंवा 5 झाडांची 5 पानं असतात, ती सुरुवातीला तर घरांच्या कोपऱ्यात ठेवायची किंवा बाहेर गॅलरी वगैरेमध्ये कोपऱ्यात ठेवायचे आणि नंतर चांगल्या ठिकाणी त्याचं हे करायचं, म्हणजे कुठे पण नाही टाकायची, नंतर चांगल्या ठिकाणी ठेवायची, एखाद्या झाडाखाली, ज्याचा कुठे पण असा दुरुपयोग नाही झाला पाहिजे, कुठे पण अशी पायदळी नाही गेली पाहिजेत ती 5 पालवी, कारण आपण त्याची पूजा केलेली असते ना, दैवी तत्व त्याच्यात उतरलेलं असतं, म्हणून त्यांची पण अशीच करायची की नीट ठेवायची ती पालवी पण. अगोदर तर आपण आपल्या घरातच ठेवतो, मी पण तशीच करते, घराच्या कोपऱ्यांमध्ये थोडं ठेवून द्यायची आणि उद्या वगैरे तिचं कुठेतरी ठेवायचं विसर्जन म्हणून कुठेतरी ठेवून द्यायची अशा ठिकाणी जिथे ती अशी व्यवस्थित राहील, कोणी तिथे पाय देणार नाही असे.
तर ह्या गुरुवारी तुम्हाला मी अमावस्येचा पण सांगणार आहे काय काय आहे ते उपाय, तो मी उद्या सांगेल, कारण अमावस्येच्या वेळेस काय काय करायचं असतं, पितरांसाठी दिवा लावायचा असतो, हे सगळं सांगेल. पण गुरुवारी आहे ना, मार्गशीर्षच्या गुरुवारी भगवान श्रीहरी विष्णूंची पण आपल्याला पूजा करायची. विष्णू सहस्त्रनामावली एकदा तरी ऐका गुरुवारी. ॲक्च्युली रोज ऐकायची असते, पण मार्गशीर्षातला गुरुवार खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. दैवी तत्व आहे पृथ्वीवरती ह्या पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये. कुठल्या पण अडचणी असतील, अडीअडचणी असतील तर त्याच्यासाठी आपल्याला त्या दिवशी पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंची सहस्त्रनाम म्हणायचं आहे, नामावली, आणि व्यंकटेश स्तोत्र एकदा तरी वाचायचं आहे. तर ते संस्कृतमधलं वाचा, नसेल वाचता तर आपल्या चॅनलवरती आहे ते ऐका आणि माझ्यासोबत म्हणा, म्हणजे मग तुम्हाला पण वाचता येईल. आपल्या चॅनलवरती मराठी पण आहे आणि संस्कृत पण आहे. सो असं मार्गशीर्षमध्ये तुम्हाला करायचं आहे, मार्गशीर्षच्या गुरुवारी तुम्हाला करायचं आहे. आणि काय करणार आहात तुम्ही, गाईला घास द्यायचा. एरवी पण आपण गाईला घास देतो, पण बघा ना आपल्याला असं वाटतं की आमच्या घरी कुणीच येत नाही. म्हणजे आजकाल बघा बायका मिळत नाहीत ना आपल्याला, म्हणजे स्त्रिया हळदी कुंकूला. मग कुणाला तरी एका तरी, म्हणजे 5 नाही मिळाल्या, पहिले 5, 7, 9 अशा स्त्रिया बोलवायच्या सुवासिनींना हळदी कुंकूला. पण आता हल्ली येत नाही कोणी, जात नाही, कोणाला वेळ नसतो, कोणी ऑफिसला असतं. तर एक जरी सुवासिनी मिळाली ना त्या दिवशी तर आपल्याला बोलवायची त्या सुवासिनींना आणि हळदी कुंकू देऊन एखादं फळ आणि काहीतरी प्रसाद केलेला, खीर वगैरे नैवेद्याला केलेली ती आपण द्यायची आहे उद्यापनाच्या दिवशी. विष्णू सहस्त्रनामावली नक्की म्हणा. आणि विष्णू सहस्त्रनामावली नक्की म्हणायची आणि भगवान श्री हरी विष्णूंची पूर्ण व्यंकटेश स्तोत्र, परत विष्णूंना ओम नमो भगवते आहे 108 उत्तम. आणि जेवढं जमेल तेवढं म्हणा. जर माळ असेल तर माळ ही 108 मण्यांची ही माळ असते, माहिती आहे ना तुम्हाला, ह्याच्याने म्हणायचं आहे. नाहीतर तुम्हाला बोटाच्या काउंटिंगवरती पण म्हणू शकता.
सगळं आपल्याला सेवा करायची आहे गुरुवारी. मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. दैवी तत्व मार्गशीर्ष महिन्यात खूप मोठा आहे. शेवटचा गुरुवार अजून महत्त्वाचा आहे, अजून प्रभावी आहे. तर आपल्याला गुरुवारी जेवढी जमेल तेवढी सेवा करायची. दिवसभरात लक्ष्मी मातेचं नामस्मरण करा. लक्ष्मीचा ओम नमः, ओम श्रीम नमः किंवा ओम श्री लक्ष्मी माता य नमः, हे सगळं कुठला मंत्र म्हणू शकता तो म्हणा. असं काही नाही एक मंत्र, तुम्हाला जो मंत्र येतो ना तो म्हणा. पण लक्ष्मी माताची आणि भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करायची आहे. दत्तगुरूंची पण मी तुम्हाला सेवा सांगितली आहे की श्री दत्तगुरूंचा नामजप करा. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः म्हणू शकता, गुरुदेव दत्त म्हणू शकता, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा म्हणू शकता. आणि आपल्याला दत्त बावनी म्हणायची आहे. दत्त 52 गुरुवारी जर आपण ही दत्त बावनी म्हणाली तर आपल्याला खूपच त्याचा प्रभाव मिळतो, खूप प्रभाव मिळतो. कारण आपल्या कुठल्याही कठीणातल्या कठीण इच्छा पूर्ण होतात. म्हणून आपल्याला दत्तबावनीची पण ही सेवा चालू करायची उद्याच्या गुरुवारपासून, म्हणजे मार्गशीर्षमधल्या शेवटच्या गुरुवार ते 52 गुरुवार होईपर्यंत त्याची प्रचिती येणारच आहे तुम्हाला. तर अशी गुरुवारची सेवा आहे. सकाळी लवकर उठून सगळं स्वच्छता करून मांडणी करून त्या दिवशी ना बरेच जण सत्यनारायण पण करतात. जे सत्यनारायण करतात ना त्यांनी पण लक्ष्मीच्या बाजूलाच पूजा मांडून, लक्ष्मी माताच्या पूजेच्या बाजूला पूजा मांडून मग तुम्हाला ती सत्यनारायणाची पण पूजा करायची आहे. आणि सत्यनारायण जे करत नाहीत त्यांनी फक्त लक्ष्मी माताची पण मांडणी करायची आहे, कथा वाचायची आहे, आरती म्हणायची आहे आणि भगवान श्री हरी विष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लक्ष्मी माताला भगवान श्री हरी विष्णूंची जे पूजा करतात त्या तिथे ती लक्ष्मी माता खूप प्रसन्न होते आणि तिथे वास करते, निवास करते. म्हणून आपल्याला लक्ष्मी मातासोबत आणि लक्ष्मी माता खूप खुश होते भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केल्यावर. तर आपल्याला काय करायचं आहे, त्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पण पूजा करायची आहे. असं करून तुम्हाला गुरुवार हा संपन्न करायचा आहे, त्याची पूजा करायची आहे. आणि शुक्रवारी त्याचं जे आहे कलशातलं पाणी, सुपारी, त्यातला एक रुपया जो आपण कलशात टाकतो, नारळ, त्याचं व्यवस्थित ठेवायचं आहे. सगळीकडे त्याचं त्याचं जिथल्या तिथे ते ठेवायचं आहे. जसं एक रुपया मी सांगितलं पाकिटात किंवा तिजोरीत ठेवा. सुपारी आपण आपल्या सुपाऱ्यांमध्ये ठेवायची, जो आपण औषणला घेतो ओवाळायला, बड्डेला किंवा आपल्या पूजेसाठी वापरतो तिथे ठेवायची आहे. कलशातलं पाणी आपल्या झाडांना ओतायचं, जिथे तुळशी नसेल ना तिथे होता, तुळशीला नका होतो. मोस्टली आपण पूजेचं पाणी आपण तुळशीला नाही होतं, झाडांना कुठल्या पण झाडांना होता. आपल्या घरात असतंच मनी प्लांट असतं, कुठलं तरी एखादी कुंडी असते तिथे होतं. अगदीच कुंडी नसेलच ना तर अशा कुठे तरी एखाद्या मोठ्या झाडाला ओतलं तरी चालेल, झाडं तर असतातच आजूबाजूला आपल्या. असं म्हणजे उद्यापन पण करताना आपण एकदम मनोभावे करायचं आहे, पूजा करायची आहे, आरती करायची आहे, पोथी न चुकता वाचायची आहे. तिन्ही गुरुवार जर जमले नसतील, ह्या वर्षी बघा 4च गुरुवार आहेत, तिन्ही गुरुवार नसतील ना जमले तर नक्की हा गुरुवार पूजा कराच, मांडणी कराच. उपास नाही केला तरी चालेल, कारण उपवास कधी कधी नाही जमत आपल्याला करायला, सगळ्यांनाच जमत नाही, तर उपवास नाही केला तर चालेल, पण पूजा मात्र नक्की मांडा आणि लक्ष्मी माताची मनोभावे सेवा करा, मनोभावे पूजा करा, मनोभावे त्याचा जप तप करा, आरती करा आणि कथा वाचा. विष्णू भगवानचं पण तसंच आहे. श्री हरी विष्णूंचं विष्णू सहस्त्रनामावली म्हणायची आहे. व्यंकटेश स्तोत्र एकदा तरी दिवसभरात वाचायचं आहे. मार्गशीर्षमधला शेवटचा गुरुवार आहे. भगवान विष्णूंचं पण खूप मोठं तत्व म्हणजे प्रभावी दैवी तत्व आपल्या ह्याच्यावरती म्हणजे पृथ्वीवरती आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची सुद्धा गुरुवारी पूजा करायची आहे. आणि दत्तगुरूंचे भक्त असाल तर दत्तांचा दत्तबावनी, दत्तांचा मंत्र हा नक्की म्हणायचा आहे. अजून उद्या तुम्हाला लाईव्हमध्ये बऱ्याच गोष्टी सांगते. आता आपली लाईव्ह थांबूया, कारण आज मी थोडं लवकर घेतलं आहे, 7 वाजता जमत नाही आहे मला, म्हणून ज्यांनी ज्यांनी जॉईन केलं त्यांना मनापासून धन्यवाद. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. एखादा जरी आवडत असेल ना तर कमेंट, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला, thank you so much. भेटू पुन्हा उद्या सकाळी. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Bye bye.